चांगला माल निघतोय ठोका.
नमस्कार, आज आपण सपाटे साहेब यांच्या आपलं कांद्याच्या प्लॉटवर आलो इथं. त्यांनी कांदा काढला आहे, त्या ठिकाणी आपण आलो आहे. तर साहेब, आज तुम्ही कांदा काढला ह्यो ह्यो कांदा किती एकर कांदा होता तुमचा ह्यो काढला ह्यो?
हम्म.
इकडे बघा बरं पलीकडे.
हा कांदा एक साधारण एक सव्वा एकर रान होतं.
सव्वा एकर रान होतं.
सव्वा एकर, हा.
म्हणजे तुम्ही आज कांदा भरायला चालू केले.
होय.
आता तुम्ही किती पिशवी भरली?
पंच्याहत्तर वीस.
पंच्याहत्तर पिशवी भरली. म्हणजे सव्वा एकरमध्ये कांदा तुमचा अं, एवढा निघालाय. आता कांदे साईज वीज पाहिलं आपण, तर ही साईज आपण पाहिली, कसं काय साईज आहे?
साईज भरपूर आहे. साईज चांगली आहे.
हां, साईज चांगली आहे.
साईज चांगली आहे.
बरं, कांदा कलर कसं काय हो?
चांगली आहे.
कलर एक नंबर आहे.
कलर एक नंबर आहे.
हां, कलर एक नंबर आहे.
कलर एक नंबर.
आता इकडे आपण पाहिलं, इकडे तुमचा कांदा ठेवला इकडे बघा, हे बघा, हे पाठी खाली तुम्ही कांदा कांदा दाबलाय हो.
हा हा. हम्म.
बरं, ह्या कांद्याला आपण साईज कस, याची साईज, याचे कलर हे कसं काय याचं पण?
हम्म. कलर चांगला आहे, पत्ती चांगली आहे कांद्याला.
हां, कलर चांगला आहे, पत्ती चांगली आहे.
पत्ती चांगली आहे, बरोबर.
बरं, किती एकर कांदा तुम्ही काढला हो?
सव्वा एकर, एक एकर द- दहा गुंठे.
एक एकर आहे, म्हणजे सव्वा गुंठा, सव्वा एकर तुम्ही कांदा काढलाय.
सव्वा एकर, हा बरोबर.
त्यामुळे तुमची किती पिशवी कांदा निघाल?
साधारण साडेचारशे पिशवी कांदा निघाल.
साडेचारशे पिशवी.
साडेचारशे.
पण आता जर आपण पाहिलं तर आता मार्केट काय हो कांद्याला?
मार्केट सत्तावीस अठ्ठावीस पर्यंत आहे रेंज मार्केट.
म्हणजे सत्तावीस अठ्ठावीसशे. तर साडेचारशे पिशवी निघाली तर तुमचे साधारण किती पैसे होऊ शकते त्याचे?
होय. साधारण अं, जरी सत्तावीस अठ्ठावीसच्या रेंजने जरी पंचवीसच्या रेंजने गेला तरी सहा साडेसहा लाख रुपये होतील.
म्हणजे सहा साडेसहा लाख म्हणजे होणार याचे.
हा, साधारण होतील. हा, होणार, बरोबर.
म्हणजे तुम्ही केरनचं मार्गदर्शन घेऊन अं, समाधानी आहेत का?
हो, नक्कीच समाधानी आहे.
हां, मग तुम्हाला साईज म्हणजे आपली जवळजवळ नव्वद ते पंच्याण्णव टक्के कांदे साईज एकसारखी भेटली.
नक्कीच. हो. एक.